कळंबी ताणंग पाटगाव येथील एकूण 1 कोटी 42 हजार रुपयांच्या कामांचा सुशांत दादा खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. SANGLI जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केलेला असून मंगळवारी कळंबी ताणंग पाटगाव येथील नागरी सुविधा DPC 2515 आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल 1 कोटी 42 हजार रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ माननीय सुशांत दादा खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. याच कळंबी ताणंग पाटगाव गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे आणि या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केलेली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचं वातावरण आहे. यावेळी DN Patil sir, Sheetal Patil, Vikrant Patil, Ashish Patil, Sanjay Irali, Ankush Rajmane, Raju Mane, sarpanch आणि उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.